नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की ओवसा म्हटला की स्त्रियांची गडबड सुरू होते आणि सूप वगैरे त्यांना लागतं. आणि माझ्या मम्मीच्यासुद्धा आता मम्मी ओवसासाठी जाणार आहे, तर त्यासाठी तिने सूप वगैरे भरून ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघत आहात की मम्मीने तिच्या सुपामध्ये ते पाच प्रकारची फळं, मग सफरचंद असेल आणि मोसंबी आहे, अशी वेगवेगळ्या प्रकारची पाच फळं तिने घेतलेली आहेत, केळी वगैरे आहेत. आणि त्याच्यामध्ये त्यांनी करंजी लाडूसुद्धा भरलेला आहे आणि नारळ आहे आणि नारळ घेतलेले आहेत आणि दुर्वा घेतलेले आहे आणि लाल फूल जे आपल्या गणपती बाप्पा वाहिलं जातं ते लाल फूल म्हणजे जास्वंदीचं लाल फूलसुद्धा घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे त्याच्यामध्ये गोड मिठाई वगैरे तिने घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे तिचं हे ओवशासाठी सूप तयार आहे. आता ओवसण्यासाठी गौरीच्या इथे जाणार आहे.